नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अवकाळी पावसाचा धोका वाढला आहे. पुढील चोवीस तासांच्या आत राज्यातील बारा जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस होणार आहे, असं हवामान खात्याने राज्यातील बारा जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट दिलेला आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे त्याविषयी. त्यापूर्वी ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात विशेष करून विदर्भात गेल्या दोन दिवसापासून सातत्याने गारपिटीसह अवकाळी पाऊस सुरू आहे. येत्या चोवीस तासात विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कमी दाबाचा पट्टा आणि चक्राकार वाऱ्याच्या परिणामामुळे राज्यावर पावसाचे सावट आहे. मागील आठवड्यापासून राज्यात पावसाने ठाण मांडले आहे. राज्यातील कोण कोणत्या ना कोणत्या भागात पाऊस नाही तर वादळी वारा आणि गारपिटीचा फटका देखील बसला आहे. विदर्भातील वेगवेगळ्या ठिकाणी वादळी वारा आणि गारपिटीचा फटका बसला आहे. गेले दोन दिवस नागपूर शहरात देखील वेगवेगळ्या भागात वादळी पावसासह गारपीट झाली आहे. तर आता पुन्हा भारतीय हवामान खात्याने उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला अवकाळी पावसाचा तडाखा बस बसण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. पुढील काही दिवसांसाठी राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच वादळी वारा आणि पाऊस ठिकठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव येथे पुढील दोन ते तीन दिवस अवकाळी पाऊस व गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उद्या उद्याच्या दरम्यान नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच मुंबई येथेही पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर आज विदर्भात पुन्हा एकदा गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्याच्या अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे, ज्यामुळे आता शेतकऱ्यांसमोर एक मोठं संकट उभं राहिलं आहे. कारण विदर्भात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळीमुळे मोठे नुकसान झाले आहे. हवामान खात्याने व्यक्त केलेल्या अंदाजानुसार राज्यात पुढील दोन ते तीन दिवसामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. काही भागात अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याशिवाय नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात अवकाळी पावसाच्या सोबतच गारपिटीची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर यामध्ये पावसाची शक्यता उद्या आणि परवाच्या दरम्यान वर्तवण्यात आलेली आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा तसेच छत्रपती संभाजीनगर, कोकणपट्टी या भागांमध्ये आज आणि उद्या पावसाचा येलो अलर्ट आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आणि चक्राकार वाऱ्याच्या परिणामामुळे राज्यावर सध्या अवकाळीची सावट आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची आणि पुढील दोन ते तीन दिवसाची महत्त्वाची अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.